नणंद भावजय. आज सकाळपासूनच सुमनचं कामात लक्ष लागत नव्हतं. सव्वा महिना कसा गेला काही समजलंच नाही. सुमनची नणंद अंतरा बाळंतपणासाठी माहेरी आली होती आणि आज ती तिच्या घरी परत जाणार होती. पहिला मुलगा नऊ वर्षाचा झाला होता. ह्या वेळेस सगळे मुलीची आशा धरून बसले होते, पण तो गुटगुटीत बाळ पाहून सगळे आनंदित झाले. अंतरा सगळ्यांची लाडकी होती, अगदी सुमनची सुद्धा. अंतरा ताईसारखी नणंद मिळायला भाग्य लागतं असं ती कायम तिच्या माहेरी सांगत. डिलिव्हरीनंतर तिसऱ्या दिवशी त्यांना घरी सोडलं. सुमनच्या सासूबाईंनी सगळ्यांना खडसावून सांगितले होते, अंतराला काहीच त्रास नाही झाला पाहिजे माहेरी, सर्वांनी व्यवस्थित राहा. सुमनला खूपच उत्सुकता होती, पण खूप घाबरली सुद्धा होती. नकळत काही चूक नाही व्हायला पाहिजे, जरा गरम डोक्याची होती ना. आई, मी घरातले सगळे रुटीन काम करेल, ताईंना काय खायला द्यायचे ते तुम्ही बघा, सुमनने सासूबाईंना सांगून दिले. रोज सकाळी खोलीतून बाहेर आल्यावर सुमन हळूच बाळंतिणीच्या खोलीत डोकवायची. बाळ जागा असेल तर लगेच खेळायला जायची. तिचं मन अगदी प्रसन्न व्हायचे त्याला बघून. तेवढ्यात तेवढ्याच वेळात नंदेची चौकशी करायची. झोपला का रात्री नीट? आज गोड शिरा करणार आहे, चालेल ना तुम्हाला नाश्त्याला? काही पण चालेल, जे सगळ्यांना करतेस तेच मला दे, हसत अंतरा उत्तर देत. एकदा काय सुमन किचनमध्ये घुसली की नाश्ता, दुपारचे जेवण आणि सगळी भांडी धुवून बाहेर येई. तोपर्यंत मालिशवाले मावशी येऊन जात. सर्वांची आंघोळ होई. मग सगळे कपडे गोळा करून मशीनमध्ये टाकायची. बाळाची आंघोळ झाल्यावर मस्त गाढ झोपायचा तो. अधूनमधून नंदेसोबत गप्पा मारायला जायची सुमन. बाळाचे कपडे रीतसर धुवून काढायचे. सासूबाई बोलायच्या तिला, अगं राहू दे कपडे बाळाचे, मी धुईन, तू आजारी पडशील एवढं काम करून. थोडे एक्स्ट्रा काम करून काय मी आजारी नाही पडणार, कुठे खूप भाच्या आहेत मला, सुमन हसून बोलली. चार पाचता चार पाच वाजता बाळ उठायचं. बाळाचा आवाज येताच ती गप्पा मारायला जायची. एकदा काय बाळ हसलं की सगळा ताण नाहीसा व्हायचा. सगळ्यांचं रुटीन बदलले होते आणि कितीही दमलेले असले तरी त्या चिमुकल्याला पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य. एवढासा जीव तरी पण कसा सगळ्यांना लळा लावला त्याने. म्हणता म्हणता एक महिना झाला आणि अंतराला आणि बाळाला सासरची ओढ लागली होती. रोहनची खूप ताणाताण होते. शाळा ट्युशनमुळे खूप धावपळ होते त्याची. अंतराला मोठ्या मुलाची मुलाची काळजी सतावत होती. इकडे सुमनला हुरहुर लागली होती. नणंद आणि बाळ रिटर्न जाणार म्हणजे पुन्हा तोच रुटीन. पण ती कधी तरी जाणार होती ना. तिने स्वतःची समजूत काढली. उद्या दुपारी जाईल बोलते अंतरा, असं बोलत सासूबाई मुलीची बॅग भरू लागल्या. सुमन दिवसभर बाळाला भेटलीच नाही. खूपच लळा लागला होता तिला त्याचा. रात्रभर कूस बदलत राहिली सुमन. नीट झोप अशी लागलीच नाही. सकाळी बाळाचे वाळलेले कपडे ठेवायला गेली तर तो पाळण्यात खेळत होता. त्याला पाहून लगेच उचलून घेतले तिने. नको ना सोडून जाऊस मला.
असं बोलून त्याचा मुका घेतला. अंतराला पण भरून आलं होतं, पण काही बोलली नाही. किचनमध्ये नाश्त्याची तयारी चालू केली, पण सुमनचे लक्ष सगळे बाळाकडे. रोज तर दुपारचं जेवण भांडी आल्यावरच ती बाळाला भेटत, पण आज सारखी ह्या ना त्या कारणाने जात. भरलेल्या बॅगा बघून दुःख होत होतं. दुपारी सुमन तिच्या मुलाला शाळेतून घेऊन आली तेव्हा लिफ्टमध्ये त्याची समजूत काढत होती. आत्या आणि बाळ आज त्याच्या घरी जाणार आहेत, पण आपण त्यांना कधीही भेटू शकतो. जवळच राहते ना आत्या, जवळच राहते ना आत्या. सुमन स्वतःची समजूत काढत होती की मुलाची माहीत नाही, पण डोळे भरून आले होते तिचे. अगदी बाळाला पहिल्यांदा पाहिले ना तसे. सायंकाळी नंदावे घ्यायला आले अंतराला. सगळं सामान सासूबाईने व्यवस्थित पॅक केलं होतं. सासरे बाळाला घेऊन बसले होते. त्यांचे पण डोळे पाणावले होते. काळजी घे दीदी बोलून मुलीचा मुका घेतला त्यांनी. सुमनच्या मिस्टरांनी पण अंतराला जवळ घेतलं. सगळ्यांची लाडकीच आहे अंतरा तशी. सुमन उगाच कुठेतरी बघत उभी होती. खंबीर व्हायचा प्रयत्न करत होती. शेवटी अंतराच आली सुमनकडे. चल बाय बोलून मिठी मारली. राहा ना अजून थोडे बोलत सुमन रडायला लागली. शेवटी सगळ्यांनी स्वतःला सावरले आणि हसतमुखाने अंतराला बाय केलं. असं होतं जेव्हा मुलगी सासरी येते, सगळ्यांना सगळ्यांवर जीव ओवाळून टाकते. सुमन तिच्या खोलीत आली आणि गुपचूप हात जोडून देवाला प्रार्थना केली, सुखी ठेव माझ्या नंदेला आणि भाच्याला.